रामकृष्ण हरी. श्री संत कवी महिपती महाराज देवस्थान श्री क्षेत्र ताहाराबाद या ठिकाणी गेल्या एकोणीस तारखेपासून म्हणजे आषाढ वद्य नवमीपासून ते अमावस्येपर्यंत हा उत्सव दरवर्षी साजरा होतो. त्या उत्सवाला आम्ही पांडुरंग उत्सव किंवा गोपाळकाल असं म्हणतो. दरवर्षी लाखोंच्या संख्येमध्ये महिपती महाराजांच्या दर्शनाकरता भाविक मंडळी या ठिकाणी येत असतात. हा उत्सव आत्ताचा नाही, हा उत्सव महिपती महाराजांच्या काळापासून सुरू झालेला आहे. ज्यावेळेस महिपती महाराजांना पंढरपूरला जाणं शक्य झालं नाही, त्यावेळेस भगवंताला प्रार्थना केल्यानंतर भगवंताने उपदेश केला की महिपती महाराज, तुम्हाला इथे येण्याचं काही कारण नाही, मी स्वतः तुमच्या भेटीला येईल. म्हणून हा देव आणि भक्तांच्या भेटीचा उत्सव दरवर्षी सालाबाद प्रमाणे या- याही वर्षी संपन्न होत आहे. सध्या या उत्सवाला जवळजवळ दोनशे सत्त्याण्णव वर्ष पूर्ण झालेले आहे आणि हा उत्सव मोठ्या भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये संपन्न होतोय. या ठिकाणी गावगावहून जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे दिंड्या दरवर्षी या ठिकाणी येत असतात आणि मागच्या वर्षीच्या तुलनेपेक्षा या वर्षी जवळजवळ लोकांच्या आणि भाविकांच्या संख्येमध्ये विलक्षण असणारी वाढ झालेली आहे. काल परवा पाऊस झाला, पण तरी सुद्धा लोकांचा उत्साह या उत्सवाकरता कोणत्याही प्रमाणात कमी झालेला दिसत नाही. या उत्सवाची आज तेवीस दिनांक आज तेवीस तारखेला या उत्सवाची काल्याच्या कीर्तनाने संध्याकाळी चार वाजता सांगता होणार आहे आणि परवाच्या दिवशी म्हणजेच पंचवीस तारखेला या उत्सवाची पाऊलघडीचा कार्यक्रम अ, सकाळी सूर्योदयाच्या वेळेस संपन्न होणार आहे. असा असणारा हा सर्व भव्य दिव्य पांडुरंग उत्सव महिपती महाराजांच्या आणि भगवान पांडुरंगाच्या कृपेने ताहाराबाद या ठिकाणी संपन्न होत आहे.